सियावर रामचंद्र की जय. त्या सुवर्णमृगाच्या सौंदर्यानं माता सीता मोहित झाल्यात आणि त्यांनी तात्काळ रामचंद्रांना आणि लक्ष्मणाला हाक मारलेली आहे की या सुवर्णमृगाला बघायला या. सीतेच्या या स्वरांनी दोघेही तात्काळ धावत आलेत आणि या सुवर्णमृगावर पहिली नजर पडली आहे ती लक्ष्मणाची. लक्ष्मण म्हणतोय, मला हा सुवर्णमृग काही साधा सुद्धा वाटत नाहीये. सीता म्हणते, मी तेच तर म्हणते, इतका सुंदर आहे, साधा सुद्धा नाहीये, विशेष आहे. तो म्हणतो, विशेष नाही, मला हा मायावी वाटतोय. मारीच अशा स्वरूपाच्या मायावी विद्या अवगत असलेला आहे, त्याला असा आकर्षक सुवर्णमृग होण्याची विद्याही अवगत आहे आणि कदाचित हा मारीच असू शकतो. खरं तर लक्ष्मणाच्या या शंकेकडं सीता दुर्लक्षच करते आहे, म्हणजे नाही, हा खूप सुंदर आहे असं तिला वाटतं. आणि लक्ष्मण जे बोलतोय त्याच्यापेक्षा तिचा रोख रामचंद्रांच्याकडे जास्त आहे. ती रामचंद्रांना म्हणतीये, आर्यपुत्र किती सुंदर आहे बघा ना, आपला या पंचवटीतला वावर या सुवर्णमृगाच्यामुळे अधिक सुखकर होईल, याच्या सहवासामध्ये जास्तीत जास्त वेळ मी सुखात घालवू शकेन, असं नाही का तुम्हाला वाटत? खरं तर रामचंद्रांच्या दृष्टीने लक्ष्मणाचा विचार करण्याची अधिकची शक्यता होती, पण रामचंद्र सीतेचं ऐकतायत का ते पण समजलं पाहिजे. म्हणजे आपण असा प्रश्न विचारतो ना अलीकडच्या पद्धतीनुसार, रामाला हा विचार आला नव्हता का, रामचंद्र तर असे होते, रामचंद्र तर तसे होते, ते देवाचा अवतार होते, त्यांना कळत होतं, मग कळलं कसं नसेल, या सगळ्या गोष्टीचा विचार आपण करतो ना. आपण विसरतो की तो सृष्टीचा चालक, सृष्टीचा पालन करता मानवी रूप घेऊन मानवी मर्यादांच्या सह अवतरित झालेला आहे. म्हणजे रामाला मर्यादा पुरुषोत्तम म्हणतात. अशा मर्यादा पुरुषोत्तम रामाने आपल्या मानवी रूपामध्ये सीतेशी विवाह केलेला आहे. विवाहानंतर काही काळ सीतेसोबत अयोध्येत राहिल्याबरोबर रामचंद्रांना वनवासाला यावं लागलेलं आहे.
म्हणजे सगळ्या सुखसुविधांचा, राजसी सुखांचा त्याग करून रामचंद्र निघालेले आहेत आणि आपला पती सुखांचा त्याग करून निघालाय, त्यामुळं पतीच्या सोबत जाणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून सगळ्या त्या वैभवाला, सुखाला सोडून माता सीता रामचंद्रांच्या सोबत आलेल्या आहेत. रामचंद्र ज्यात सुखी आहेत त्यात सीता सुखी आहेत. रामचंद्र जे सांगतायत ते सीता करतायत. अशा वेळी सीतेला प्रसन्न वाटावं, छान वाटावं अशी खूप कमी प्रसंग रामचंद्रांच्या आयुष्यात आली. आणि आपल्या पत्नीच्या डोळ्यात त्या सुवर्णमृगाला बघितल्यानंतर आलेली आनंदाची भावना रामचंद्र त्यात गुंतलेले आहेत. हा, म्हणजे रामायणाच्या कथेचा आस्वाद घेता घेता या सुद्धा गुणांच्याकडे बघितलं पाहिजे. म्हणजे आपल्या पत्नीला एवढा आनंद वाटतोय, जिला सगळ्या सुखाला पारखं करून आपण सोबत घेऊन आलोत, ती कुठल्या तरी विषयात इतकी आनंदी आहे, इतकी आनंदी आहे की रामचंद्र त्या आनंदात गुंतलेत. म्हणजे लक्ष्मणाने जी जाणीव करून दिली आहे, कदाचित हा मारीच असावा, हा मायावी असावा, हे असावं असं त्यांना वाटतंय, त्यात ते गुंतलेले आहेत की हा मारीच आहे आणि याला अशा स्वरूपाच्या अवगत आहेत कला, हे लक्ष्मणानं सांगितल्यावर सुद्धा रामचंद्र त्याकडे दुर्लक्ष करतायत. ती म्हणते, आर्यपुत्र, मला वाटतं हा सुवर्णमृग माझ्याशी खेळायला, आपल्या समोर बागडायला असला पाहिजे, त्यामुळं याला जिवंत पकडून आणा, हा जिवंत हवाय. आणि समजा काही कारणाने हा जिवंत मिळाला नाही तर याचं चामडं सुद्धा खूप सुंदर असेल, ज्याचं चामडं मृगचर्म जमिनीवर अंथरून त्यावर आपल्याला बसता येऊ शकेल एवढं हे सुंदर आहे आणि काय ते दिसतंय, त्यामुळे त्याचा उपयोग आपल्याला करता येऊ शकेल. सीतेच्या डोळ्यातील आनंद, मनातील आनंद बघून रामचंद्रांना राहवलंच नाही. त्यांनी आपला धनुष्य आणि भाता उचललाय आणि ते त्या सुवर्णमृगाच्या मागे निघालेले आहेत. बस त्याला आता कुठल्याही स्थितीमध्ये आपण पकडायचं आहे आणि सीतेला आणून द्यायचं आहे, एकतर जिवंत किंवा मेलेला. ज्या क्षणी रामचंद्रांनी आपलं धनुष्य आणि भात उचललाय त्या क्षणी मारीचाला जाणीव झाली आहे की आता आपला डाव यशस्वी होतोय. नुसता डाव यशस्वी होतोय नाही, मारीच ज्याची वाट बघतोय ना ते पण यशस्वी होत आहे.
आणि तो धावत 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 निघालाय. मृगाची धावण्याची शक्ती चांगलीच असते. रामचंद्र ही त्याच वेगाने निघालेले आहेत. लक्ष्मण सीतेजवळ आहे. लक्ष्मणाच्या मनात शंका आहेत, काहीतरी गडबड आहे, काहीतरी गडबड आहे, आणि तोच त्या शंकेला घेऊन तिथे बसलाय आणि रामचंद्र निघालेले आहेत. तो म्हणतो गडबड काही असू दे, राम शक्तिशाली आहेत, ते काय ते अशा थोड्याच या सगळ्या मोहामध्ये अडकणार आहेत आणि तो मरणार आहे एवढं नक्की. लक्ष्मणाला खात्री आहे की तो जे मृग आहे ते मरणार आहे. त्यामुळे तो निवांत माता सीतेजवळ बसलाय आणि तो मृग मात्र धावत पळत धावत पळत वेगवेगळ्या जंगलातून झाडा झुडपातून आपला मार्ग काढत पुढे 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 जातोय. हेतूच एवढा आहे की रामचंद्र पर्णकुटीपासून खूप दूर जावेत, इतक्या दूर जावेत की परतायला वेळ व्हावा आणि त्या परतायला होणाऱ्या वेळेच्या मध्ये रावणाला आपला कार्यभाग साधता यावा. खूप दूर गेलाय. बराच काळ गेल्यानंतर रामचंद्रही त्याच्या मागे धावून धावून शोधत शोधत थकलेत आणि तो एका हरणाच्या कळपामध्ये दडून बसलाय. रामचंद्राने बाण चालवून त्या हरणाच्या कळपालाही उठवलंय आणि त्यात हा उघडा पडलाय. आता हा पुन्हा पळायच्या तयारीत आहेत. रामचंद्र थकले होते, तो सापडत नव्हता. शेवटी रामचंद्रांनी आपला दिव्य बाण काढलाय आणि ठरवून टाकलंय की आता बस झाला हा पळापळीचा खेळ आणि त्याला आता आपण संपवायचंच. धनुष्यावर बाण चढवून संधान केलंय आणि आपला बाण सोडलाय. ज्या क्षणी बाण धनुष्यावर लावला होता त्या क्षणी मारीचाला जाणीव झाली आहे, संपलंय आपलं, संपलाय. दोन वेळेला रामचंद्रांनी आपल्याला जीवदान दिलं होतं, आता नाही शक्य. आणि मारीचाला याचा आनंद वाटतोय की आपण किमान चांगल्या माणसाच्या हातून तरी मरतोय, रावणाच्या हातून नाही. एका दुष्टाकडून मिळालेलं मृत्यू हा कधीच योग्य नसतो. त्यामुळं एका चांगल्या माणसाकडून मृत्यू आला, प्रत्यक्ष देवाच्या हातून मृत्यू आला तर तो बरा. आणि मारीच थांबलाय, ते सुवर्णमृग थांबलाय. सो सो कसो प्रचंड वेगाने ते बाण सुटलेला आहे आणि तो बाण मारीचाच्या खटकन उरात घुसलाय. प्रचंड वेदना आहे आणि तिथे पुन्हा माया काम करते, मायावी रूप काम करते. जोरात आवाज येतोय, लक्ष्मणा धाव, लक्ष्मणा धाव, वाचव. आणि एवढा मोठा आवाज आहे हा की हा आवाज सीतेच्या कानापर्यंत, लक्ष्मणाच्या कानापर्यंत पोहोचतोय. पण लक्ष्मणा धाव हा आवाज रामासारखा असल्यामुळे सीतेच्याही काळजाचा ठोका चुकतोय आणि लक्ष्मण या आवाजाकडे बारकाईनं बघू लागतोय. सीता लक्ष्मणाला म्हणतीये, आर्यपुत्रांचा हा आवाज दिसतोय, काहीतरी अघटित घडलंय का?
तेव्हा लक्ष्मण सीतेला समजावून सांगतो, नाही देवी, असं होणं शक्य नाही. पण सीता ऐकायला तयार नसते. ती लक्ष्मणाला काहीतरी सांगतेय. कसं सांगतेय, लक्ष्मण काय उत्तर देतोय, हे सगळं बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.